राजकारणात चांगला जम बसवलेलं ते राजघराणं. आई राजकारणात, एकुलता एक मुलगाही राजकारणात आणि कन्याही राजकारणात. मुलानंही आपल्याप्रमाणे भाजपचं राजकारण पुढे न्यावं असं आईला वाटत होतं. मात्र तसं झालं नाही. पहिल्यांदा जनसंघाच्या उमेदवारीवर लोकसभेत पोचलेल्या मुलानं नंतर काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आई मुलामध्ये येथेच वादाची ठिणगी पडली. पुढे हा वाद इतका विकोपाला गेला की आईनं लिहिलेल्या मृत्यूपत्रात मुलाला आपल्या अंत्यसंस्काराचे अधिकारही नाकारले होते. हा वाद होता ग्वाल्हेरच्या शिंदे राजघराण्यातील, ग्वाल्हेरच्या राजमाता विजयाराजे शिंदे आणि माधवराव शिंदे यांच्यातला. राजकारणात या राजघराण्याचा प्रभाव आजही कायम आहे. माधवराव शिंदे हे 9 वेळा लोकसभेवर निवडून गेले. त्यांनी केंद्रात विविध मंत्रिपदं भूषवली. ते गांधी घराण्याचे अत्यंत निकटवर्तीय होते. त्यांचे पुत्र ज्योतिरादित्य शिंदे हे सध्या केंद्रात मंत्री आहेत. काँग्रेसमध्ये असताना ज्योतिरादित्य शिंदे हेही राहुल गांधी यांचे निकटवर्तीय होते. माधवरावांच्या एक भगिनी वसुंधरा राजे यांनी 2 वेळा राजस्थानचं मुख्यमंत्रीपद भूषवलं आहे. त्या भाजपच्या दिग्गज नेत्या आहेत. 1957 पासून आतापर्यंत या राजघराण्यातील सदस्य कायम लोकसभेचा किंवा विधानसभेचा सदस्य राहिलेला आहे. अशा प्रकारची किमया साधणारं हे देशातील एकमेव घराणं असावं. तसं पाहिलं तर ग्वाल्हेर घराण्याच्या राजमाता विजयराजे शिंदे यांनी आपली राजकीय कारकीर्द काँग्रेसमधूनच सुरू केली होती. कालांतरानं त्या स्वतंत्र पार्टीमध्ये गेल्या आणि पुढे भाजपच्या संस्थापक सदस्य बनल्या. सी राजगोपालाचारी यांनी स्वतंत्र पार्टीची स्थापना केली होती. 1959 ते 1974 पर्यंत हा पक्ष अस्तित्वात होता. काँग्रेसमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांचा प्रभाव वाढला होता. त्यामुळे सी राजगोपालाचारी यांनी काँग्रेसपासून वेगळं होत स्वतंत्र पार्टीची स्थापना केली होती. 1974 मध्ये या पक्षाचं भारतीय लोकदल पक्षामध्ये विलिनीकरण करण्यात आलं. माधवराव शिंदे यांना 1971 मध्ये लोकसभेची पहिली निवडणूक लढवली ती जनसंघाच्या पाठिंब्यावर. मतदारसंघ होता गुना. पुढे 1979 ते 1980 मध्ये ते काँग्रेसमध्ये गेले. यावरूनच मुलगा आणि आईमध्ये वादाला सुरुवात झाली. माधवराव शिंदे यांनी भाजपमध्ये राहावं असं विजयराजे यांना वाटत होतं. मात्र जनसंघाकडून निवडणूक लढवणं ही आपली चूक होती असं माधवराव यांना वाटत होतं. त्यापूर्वी आई आणि मुलामध्ये अत्यंत दृढ नातं होतं.
माधवराव अगदी आपल्या मैत्रिणींबाबतही मातोश्रींशी बोलत असत, असा उल्लेख विजयराजे यांनी आपल्या आत्मचरित्रात केला आहे. असं सांगितलं जातं की माधवराव शिंदे आणि त्यांच्या मातोश्री राजमाता विजयाराजे यांच्यात 1972 पासूनच दुरावा निर्माण व्हायला सुरुवात झाली होती. विजयाराजे त्यावेळी जनसंघात होत्या आणि माधवरावांना जनसंघ सोडून काँग्रेसमध्ये जायचं होतं. शिक्षण पूर्ण करून ऑक्सफर्डमधून भारतात परतल्यानंतर जनसंघात जाणं ही आपली मोठी चूक होती असं माधवरावांना वाटत होतं. तसं त्यांनी मान्यही केलं होतं. सरदार बाळ आंग्रे हे राजमाता विजयाराजे यांचे आर्थिक सल्लागार होते. सरदार आंग्रे यांचा विजयाराजे यांच्यावर मोठा प्रभाव होता. ही बाब माधवराव यांना आवडत नव्हती. कोणताही विचार न करता शिंदे घराण्याची मालमत्ता राजकारणासाठी विकली जात होती. यासाठी सरदार आंग्रे कारणीभूत होते असं माधवराव यांना वाटायचं. त्यामुळं सरदार आंग्रे हे मुलगा आणि आई यांच्यातील दुराव्याला कारणीभूत ठरले होते असंही सांगितलं जातं. मात्र सरदार आंग्रे यांचं मत वेगळं होतं. मध्य प्रदेशात 1972 मध्ये जनसंघाचा पराभव झाला होता. त्यामुळे घाबरलेल्या माधवरावांनी आईंची साथ सोडली होती असं सरदार आंग्रे यांना वाटत होतं. ग्वाल्हेर येथील शिंदे राजघराण्याच्या जयविलास पॅलेसमधून दागिने, संपत्ती गायब व्हायला सुरुवात झाली होती. असं सांगितलं जातं की शिंदे घराण्याकडे सोने, चांदी आणि दागिन्यांनी भरलेल्या विहिरी होत्या, पण त्या विहिरी हळूहळू रिकाम्या व्हायला लागल्या होत्या. त्यामुळे माधवराव यांना धक्का बसला होता. आपल्या मातोश्री विजयाराजे यांच्याकडे व्यावहारिक दृष्टी नाही असा समज माधवराव यांचा झाला होता. मुंबई आणि देशभरातील अन्य ठिकाणी असलेल्या मालमत्ता कवडीमोल दराने विकल्या जात होत्या. यामुळे माधवराव त्रस्त झाले होते. या व्यवहारांच्या मागे सरदार आंग्रे हेच होते असा दावा केला जात होता. या व्यवहारांपोटी आंग्रे यांना कमिशन मिळत असे. या विक्रीतून आलेली काही रक्कमही राजमाता विजयाराजे आंग्रे यांना देत असत. त्यामुळेच विजयाराजे आणि माधवराव शिंदे यांच्यात कटुता वाढत गेली असं माधवराव यांच्या चरित्रात म्हटले असल्याचे दाखले दिले जातात. असं म्हणतात की राजमाता विजयाराजे यांचा स्वभाव अधिकार गाजवण्याचा होता. माधवराव शिंदे यांची पत्नी माधवी राजे यांच्यामुळे आई आणि मुलात दुरावा आला असंही त्यांना वाटत असे. एक काळ असा होता की सर्वांच्या समोर माधवराव हे माझी पादत्राणे उचलत असत, त्यात त्यांना संकोच वाटत नसे. मात्र त्यांच्या पत्नी माधवी राजे यांना ते सहन झालं नाही असं राजमाता विजयराजे एकदा म्हणाल्या होत्या. देशात आणीबाणी लागू करण्यात आली आणि विजयराजे यांना कारागृहात जावं लागलं होतं.
त्यावेळी माधवराव हे नेपाळला निघून गेले होते असंही विजयराजे यांनी सांगितल्याच्या नोंदी सापडतात. सरदार आंग्रे हेही जनसंघात होते. जनसंघानं त्यांना मध्य प्रदेशातून राज्यसभेवर घेतलं होतं. सरदार आंग्रे यांच्या सल्ल्याशिवाय आमच्या कुटुंबात कोणताही निर्णय घेतला जात नसे असे विजयराजे यांनी त्यांच्या आत्मचरित्रात म्हटलं आहे. आंग्रे आणि विजयराजे यांची विचारसरणी एकच होती. हिंदू धर्माबाबत त्यांच्या धारणा सारख्याच होत्या. शिंदे कुटुंबियांचं हित त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं होतं. त्यातूनच आंग्रे हे या कुटुंबियांचे आर्थिक सल्लागार बनले होते. याला माधवरावांनी विरोध केला होता, मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नव्हता. त्यामुळे ते नाराज झाले होते. राजमाता विजयराजे आणि माधवराव यांच्यातील वाद वरचेवर विकोपालाच जात असे. असं असलं तरी सार्वजनिक ठिकाणी या दोघांनीही एकमेकांचा सन्मान राखला, राजशिष्टाचाराचं पालन केलं, त्यात कधीही कसूर झाली नाही. आई आणि मुलगा एकत्रितपणे अनेक सोहळ्यांमध्ये सहभागी व्हायचे. महेंद्र प्रताप सिंग हे माधवरावांचे खाजगी सचिव होते. त्यांचे काम राजमाता विजयराजे यांनाही आवडत नसे. दौरा असला की ते चोख व्यवस्था ठेवायचे असे राजमातांना वाटत असे. त्यामुळे विजयराजे दौऱ्यावर असल्या की त्यांची बडदास्त ठेवण्याची जबाबदारी महेंद्र प्रताप सिंग यांच्यावर येऊन पडायची. माधवरावही त्यासाठी परवानगी द्यायचे. मात्र एकदा अशाच दौऱ्यावर असताना सरदार आंग्रे यांनी महेंद्र प्रताप सिंग यांच्या समक्षच माधवराव यांच्याबद्दल आक्षेपार्ह शब्द वापरले होते. त्यानंतर राजमाता विजयराजे यांच्यासोबत आपण यापुढे दौऱ्यावर जाणार नाही असं सिंह यांनी माधवरावांना सांगून टाकलं होतं. माधवरावांशी बिनसल्यामुळं विजयराजे या सरदार आंग्रे यांच्यावर अधिक अवलंबून राहू लागल्या. आणीबाणीच्या काळात विजयराजे तुरुंगात होत्या, तर माधवराव नेपाळमध्ये होते. त्यावेळी सरदार आंग्रे हे ग्वाल्हेरमधील जयविलास पॅलेसजवळील हिरणवन पॅलेसमध्ये राहायला लागले होते. आंग्रे यांच्या पत्नीनं जयविलास पॅलेसमधील झुंबर, गालिचे, ढाली आदी मौल्यवान वस्तू काढून आणल्या होत्या असं सांगितलं जातं. पुढे काँग्रेसची सत्ता आल्यानंतर माधवराव यांनी या वस्तू परत मिळवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र भलताच प्रकार घडला होता. माधवरावांचे कर्मचारी या वस्तू आणण्यासाठी आंग्रे राहत असलेल्या हिरणवन पॅलेसमध्ये गेले होते. त्यावेळी त्यांच्या अंगावर कुत्रे सोडण्यात आले होते. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी कुत्र्यांवर गोळीबार केला होता. राजकारणातील काही घडामोडीही आई आणि मुलामधील कटुता वाढवणाऱ्या ठरल्या. माधवराव यांनी 1984च्या निवडणुकीत ग्वाल्हेर लोकसभा मतदारसंघातून अटल बिहारी वाजपेयी यांचा पराभव केला होता.
दुसरीकडं रायबरेली लोकसभा मतदारसंघातून 1980 मध्ये इंदिरा गांधी यांच्याकडून राजमाता विजयाराजे यांना पराभव स्वीकारावा लागला होता. राजमाता विजयाराजे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 100 रुपयांचं नाणं जारी करण्यात आलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या नाण्याचे अनावरण करण्यात आले आहे. राजमाता विजयाराजे या पहिल्यांदा 1957 मध्ये गुना मतदारसंघातून लोकसभेत पोहोचल्या होत्या. त्यावेळी त्या काँग्रेसमध्ये होत्या. काँग्रेसमध्ये 10 वर्ष राहिल्यानंतर त्यांनी जनसंघात प्रवेश केला होता. त्यानंतरही त्यांनी लोकसभेची निवडणूक जिंकली होती. राज्यसभेवरही त्यांना संधी मिळाली होती. नमिता भंडारे आणि वीर सांघवी यांनी माधवराव शिंदे यांचं आत्मचरित्र लिहिलं आहे. त्या आत्मचरित्रानुसार राजमाता विजयाराजे यांच्या अखेरच्या दिवसात मुलासोबतचा त्यांचा दुरावा कमी झाला होता. राजमाता रुग्णालयात दाखल झाल्या होत्या. त्यावेळी माधवराव नेहमी रुग्णालयात जात आणि त्यांच्या शेजारी तासन तास बसून राहत असत. माधवरावांचा आवाज ऐकला की राजमाता यांना दिलासा मिळत असे, त्यांच्या डोळ्यात चमक येत असे, माय लेकांचे डोळे भरून यायचे असं या आत्मचरित्रात म्हटलं आहे. राजमाता विजयाराजे यांचं 25 जानेवारी 2001 रोजी निधन झालं. त्यानंतर एक धक्कादायक प्रकार समोर आला. विजयाराजे यांनी स्वतःच्या हाताने लिहिलेल्या मृत्यूपत्रात त्यांनी आपल्यावर अंत्यसंस्कार करण्याचा माधवरावांना अधिकार नाकारला होता. माधवराव हे त्यांच्या राजकीय मालकांचे गुलाम बनले आहेत. मला आणि माझ्या समर्थकांना त्रास देण्यासाठी ते त्यांच्या मालकांचा वापर करतात असं मृत्यूपत्रात लिहिलं होतं. हे मृत्यूपत्र विजयाराजे यांच्या निधनानंतर 13 दिवसांनी समोर आलं होतं. मृत्यूपत्रात अधिकार नाकारलेला असला तरी अंत्यसंस्कार मात्र माधवराव शिंदे यांनीच केले होते. राजमाता विजयाराजे यांच्या मृत्यूनंतर 8 महिन्यांनी म्हणजेच 30 सप्टेंबर 2001 रोजी एका विमान दुर्घटनेत माधवराव शिंदे यांचा मृत्यू झाला. त्यानंतर 6 महिन्यांनी मार्च 2008 मध्ये सरदार आंग्रे यांचं निधन झालं. राजमाता विजयाराजे यांनी वादग्रस्त वक्तव्य करून वादही ओढवून घेतला होता. सती प्रथेचं त्यांनी समर्थन केलं होतं अशी माहिती उपलब्ध आहे. महिलांनी रंगेबेरंगी कपडे परिधान करू नयेत, चांगले भोजन करू नये, याऐवजी वैभव्याचा शोक करावा असं त्या म्हणल्या होत्या. त्यामुळं वाद निर्माण झाला होता. विजयराजे यांची 2 मृत्यूपत्र समोर आली. ती 1985 आणि 1999 मध्ये लिहिण्यात आली होती. हा वाद आता न्यायप्रविष्ट आहे. 1985च्या मृत्यूपत्रानुसार माधवराव शिंदे यांना विजयराजे यांनी आपल्यावर अंत्यसंस्कार करण्याचा अधिकार नाकारला होता.
हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.